जरांगेंनंतर ओबीसी
जरी कोण हट्टाग्रह करत असेल तर सरकारने जे आहे ते पाहून घ्यावं. पण आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही उपोषण करणार, आम्ही जिल्ह्या जिल्ह्यातून मिरवणुका काढणार, तालुक्या तालुक्यातून, आणि आमच्यावर जर अन्याय झाला तर आम्ही सुद्धा लाखोच्या लोंढ्यानं ज्या मुंबईमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हे आज आम्ही इथे ठरवलेलं आहे.
खरं तर मनोज जरांगेंनी मराठा आणि कुणबी एकच असल्याचा दाखला देणारं हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी केली आहे. तर उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टातल्या निर्णयामुळे सरकार समोरचा पेच वाढलाय. दरम्यान सरकार जरांगेंच्या दबावाला बळी पडण्याची शक्यता असल्यानं ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी मंत्री Chhagan Bhujbal ऍक्टिव्ह झालेत. तर भुजबळांनी उपोषणाला उपोषणानं उत्तर देत ओबीसीत वाटेकरी नको अशी थेट भूमिका घेतली आहे.
आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सांगितलं की आपण ते आणि सरकार पाहून घेईल काय करायचं ते, आपण आता तयारीला लागायचं आहे. अनेक ठिकाणी उपोषण सुरू केलं, अनेक ठिकाणी उपोषण सुरू करायचंच आहे. तहसीलदारापासून तर कलेक्टरपर्यंत सगळीकडे ज्यात मोर्चा काढून एकच महत्त्वाचं वाक्य तिथं पाहिजे, आमच्या ओबीसीच्या वाट्यामध्ये दुसरे वाटेकरी नकोत.
मंत्री Chhagan Bhujbal आंनी आता ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी उपोषण आणि मोर्चाची हाक दिल्यानं राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष अटळ आहे. मात्र सरकारनं गावखेड्यातील सामाजिक वीण विस्कटू नये यासाठी उपाययोजना करायला हव्यात. Rupali Badve, Saam T V news, Mumbai.